आंबा कैरी भेल,
उकालेली शेंगा दहा रुपये.
कैरी मिक्स भेल आणि भेल. समोसा समोसा भेल, समोसा समोसा भेल.
ठेव का मागे, ठेव का मागे. पन्नास पन्नास.
ते चणे वाटाणे, ते चणे वाटाणे.
नमस्कार मित्रांनो, मी Subhash Vanage आणि स्वागत आहे तुमचं आजच्या एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आपण आलेलो आहे कोकणामध्ये. कोकणामध्ये म्हणजे सावर्डा, माझ्या पाठी बघू शकताय सावर्डा स्टेशन आहे आणि मी आज सावर्डा टू मुंबई ट्रॅव्हल करणार आहे. तर आपली ट्रेन जी असणार आहे ही सावंतवाडी दिवा असणार आहे आणि ह्या ट्रेननं ट्रॅव्हल करायला खूप मित्रांनो मजा येते. आणि मजा म्हणजे असं आहे की आपण आता या पावसाळ्याच्या क्लायमेटमधून आपण प्रवास करतो आहे. म्हणजे आता इथे बघू शकता आज पाऊस नाही आहे सध्या, तर आपल्याला दिसतोय, पण कधी कधी पाऊस जोरात पडत असतो. आणि ह्या आजच्या जो प्रवासातमध्ये आपल्याला खूप सारा काही याच्या गोष्टी बघायला भेटणार आहेत, जसं की नद्या वाहत असतात, हिरवगार झाडं झालेली असतात आणि ह्या सर्वांचा आनंद. त्याच्यानंतर ट्रेनमधनं सुद्धा आपल्याला बरीच काही ॲक्टिव्हिटी बघायला भेटणार आहे. तर चला मित्रांनो, तर मित्रांनो माझ्यासोबत माझी ताई आहे, माझा भाव मोठा दादा आहे, त्याच्यानंतर माझा मामाचा मुलगा सागर आहे, प्रकाश म्हणून तो सुद्धा आहे. आणि असे तर असाच काही आजचा प्रवास असेल आपला. तर आता मित्रांनो आपली ट्रेन यायला लागलेली आहे, ट्रेन आलीच आहे आणि पब्लिक ब पब्लिकची चळवळ आता चालू झालेली आहे. जो तो आपापली जागा पकडण्यासाठी सज्ज झालेला आहे. ही आपली कोकणातून जाणारी मुंबईच्या दिशेला कोकण ट्रेन म्हणजे सावंतवाडी.
आपण पण आता आतमध्ये जाऊया, सीट पकडूया. चला, एक सीट आपल्याला अवेलेबल भेटलेली आहे आणि पूर्ण जागा इथे आपल्याला आता चौघांसाठी अवेलेबल झालेली आहे. तर चला बसून घेऊया. आणि आता बघा ट्रेन चालू झालेली आहे. आणि असंच मित्रांनो आपण ट्रेनमधनं जाताना भरपूर धमाल मस्ती करणार आहोत. धमाल मस्ती म्हणजे काय माहिती आहे, मस्ती तसं म्हणता येणार नाही आहे. ह्या ट्रेनमधून प्रवास करताना कित्येक सारे जे फेरीवाले येत असतात, खूप काही अशा गोष्टी घेऊन येत असतात, वस्तू घेऊन असतात, खायचे पदार्थ असतात आणि खूप मजा येते ह्या ट्रेनने प्रवास करायला.
पालेली शेंग्या दहा रुपये.
चिपळूण क्रॉस करू आणि आता पुढचा प्रवास बघूया. पावसाचं क्लायमेट, पाऊस थोडा थोडा काही काही ठिकाणी पडतोय आणि बऱ्याचशा भागांमध्ये पाऊससुद्धा नाही आहे. तर हे पावसाने कोकणाला भरपूर साथ दिलेली आहे. दरवर्षी पाऊस कोकणाचं सौंदर्य अबाधित ठेवतो. कोकणचं खरं सौंदर्य बघायचं असेल तर प्रत्येकाने श्रावण आणि अश्विन महिन्यात कोकणात यावे, त्यावेळी तुम्हाला साक्षात स्वर्ग दिसेल. माझ्यामध्ये काय माहिती आहे, ह्या ट्रेननंच मजा येते. जर पॅसेंजर ट्रेन आपण कोकणातून मुंबईच्या दिशेने पकडतोय तर तिला त्या ट्रेनला खूप मजा येते, कारण की त्याच्यामध्ये फेरीवाले असतात आणि बरेच सारे स्टेशनला थांबत असते, तर अजून काही काही आपल्याला ॲक्टिव्हिटी बघायला भेटतात. तर आपण आता भाकरी खातोय, जे घरातून भाकरी आणलेली.
थांबा, त्याच्यात देव.
ही जी आपली पॅसेंजर पकडलेली आहे ही सर्व स्टेशनला थांबत थांबत जाते, त्यामुळे इथे फेरीवाले चढतात किती, उतरतात किती, ह्यांची आता मजा आपल्याला पाहायला भेटेल. तर आपण आता भाकरी खातोय, जे घरातून भाकरी आणलेली ती खाल्लेली आहे, कारण का आपला प्रवास हा संध्याकाळपर्यंत होणार आहे, थोडे पाच सहा तास जाणार आहेत, म्हणून आपण घरातून भाकरी आणलेली आहे. माझी ताई, माझा दादा बघा, आणखीन हा मामाचा पोरगा सागर, मी पहिलीच ओळख करून दिली आहे. आणि ही बघा ट्रेनचा र ट्रॅक तुम्हाला दिसणार नाही आहे, डोंगरातून एकदम आतमध्ये शिरते असं वाटतं की काय, मस्त वाटतं, मजा येते बघायला. आणि हाच आपल्याला हिरवगार वातावरणातून आपला ट्रेनची सफर म्हणजे ट्रेन ट्रॅव्हल करतोय. अंजनी स्टेशन आता क्रॉस झाले. ही चायनीज भेल, बरेच सारी लोकं ह्या ट्रेननं प्रवास करताना चायनीज भेलचा खूप आनंद घेतात. जाम भारी असते, खायलासुद्धा मजा येते. बरंच काही येत असतं, काकड्या वगैरे येत असतात, आणखी भाज्या वगैरे येत असतात. हे बघा इथे. आणि आपण बघायला गेलो तर अजूनसुद्धा स्टेशनला गर्दी आहे. आपण प्लॅटफॉर्मला बघतोय बरीच पब्लिक प्रवास करते मुंबईच्या दिशेने.
आणि आता गणपतीचं सीझन तर चालू झालेलं आहे. आता दोन दिवसावर गणपती येत आहेत. सत्तावीस तारखेला गणेश चतुर्थी आहे आणि तिकडून मुंबईवरून गावच्या साईडला येणारी लोकंसुद्धा आता आपल्याला बरीच ट्रॅव्हल करताना दिसत आहेत.
ते चणे वाटाणे.
तर ट्रेनला खूप गर्दीसुद्धा आहे. ह्या अशा नद्या वगैरे बघायला जाम मजा येते बघा. आणि असं वाटते की ह्या पूर्ण जंगलातून ट्रेन चाललेली आहे. हे बघा, हे आहे खेड स्टेशन आणि खेड स्टेशनला सुद्धा बघा किती क्राऊड आहे. म्हणजे मुंबईला अजूनसुद्धा लोकं प्रवास करतात जाण्यासाठी आणि तिकडूनच येण्यासाठी तर ह्याच्यापेक्षा चार पटीने जास्तच. आणि आता बघायला गेलं तर मुंबईवरून गावच्या साईडला खूप तुम्हाला ट्रेन भरलेली दिसणार आहे. आणि सांभाळून आपलं ट्रॅव्हल करताना मित्रांनो, आणि असे हे काही थंतेवाले येत असतात, छोट्या छोट्या गोष्टी ह्या आपल्या एक्सप्रेसने ज्या पॅसेंजरने विकत असतात. ज्या मजा असते ह्या ट्रेनला. हे बघा, आता हे स्टेशन खेड आहे. त्याच्यानंतर आता खेडसुद्धा क्रॉस झालं, आपलं दिवाण कवठे आलेलं आहे. काही स्टेशनला गर्दी नसते, जे असे मोजके स्टेशन आहेत जसं की चिपळूण म्हणा, सावर्डा म्हणा, खेड म्हणा, आणखीन रोहा म्हणा, माणगाव म्हणा, अशा चार पाच स्टेशनला आहेत ना खूप क्राऊड असते. तर आता गणपती झाल्यानंतर सुद्धा इकडे आपण ट्रेननं ट्रॅव्हल करायचं म्हटलं तर चढायला सुद्धा भेटणार नाही आहे. हे रोड बघा, बघायला किती छान भारी असं वाटतंय. क्लायमेट पण एकदम मस्त चांगला संदेश देत आहे. हे विन्हेरे जे स्टेशन आहे ह्या स्टेशनला पण भरपूर पब्लिक आहे, अजून मुंबईच्या दिशेने प्रवास करते बघा. हे दोन्ही साईडनं येणं जाणं हे चालूच आहे. हे बघा, असे फेरीवाले भेल म्हणा किंवा अजून काय काय चायनीज भेल म्हणा, सुकी भेल, भाज्या असतात, काकड्या असतात, बऱ्याच काही काही गोष्टी, पदार्थ, खायचे पदार्थ घेऊन येतात बघा. आणि हे स्वस्त असतात. तर काही वेळेस असं होतं की हे लोकं जर स्टार्टिंगला चढतात त्यावेळेला त्यांचा स्टॉक भरलेला असतो आणि त्यांचा रेटसुद्धा थोडा जास्तच असतो आणि नंतर त्यांना उतरायच्या वेळेला थोडं ते स्वस्त्यामध्ये आपल्याला देऊन टाकतात. भाज्या खूप फ्रेश असतात आणि गावच्या भाज्या असतात, मस्त खायलासुद्धा टेस्टी असतात. तर असंच तुम्ही ट्रेननं ट्रॅव्हल करताय त्यावेळेला बघून घ्यायच्या.
समोसा का समोसा, गरम गरम समोसा.
हा जो प्रवास आहे हा kokan safer म्हणजेच जे कोकणातील नदी खोऱ्यातून जाणारी जी ट्रेन आणि इथली जी हिरवीगार झाडं जी चांगला संदेश आपल्यासाठी देत असतात, हे पाहण्यासाठी असेलच तर तुम्ही पॅसेंजरने प्रवास करायचा आहे. आणि पॅसेंजरने प्रवास करताना तुम्हाला अतिशय बरंच काही ह्या कोकणातल्या गोष्टी तुम्हाला बघायला भेटतात. महाराष्ट्रातील कोकण प्रदेश हा हिरवळ, सोनेरी समुद्रकिनारे, ऐतिहासिक किल्ले आणि चैतन्यशील संस्कृतीचा हे एक मोहक मिश्रण आहे. तुम्ही इतिहासप्रेमी असाल, साहसी असाल किंवा निसर्गप्रेमी असाल, या किनारपट्टीच्या भागात प्रत्येकांसाठी काहीतरी आहे.
पनवेल स्टेशन येणार आहे आणि आपण आता पनवेल स्टेशनला उतरलो आहे. आपलं ट्रॅव्हल इथे कंप्लीट झालेलं आहे. तर मित्रांनो चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.